सर.
लाईव्ह झालं?
हा हा, लाईव्ह झालं सर.
ओके, चेक करा. हॅलो, नमस्कार. होप सो मी आता लाईव्ह आहे. थोडासा टेक्निकल इश्यू आला होता, आता आपण तो क्लिअर केलेला आहे. डन. चला मंडळी, सगळ्यांना लिंक शेअर करायला विसरू नका, जे जे विद्यार्थी रेल्वे भरतीची तयारी करतायत. <clears throat> तुम्हाला मी ऑलरेडी तीन चार दिवसापहिले एक व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये रेल्वे भरतीतल्या आरपीएफ ओके आणि कॉन्स्टेबल आणि एस आय ओके म्हणजे सब इन्स्पेक्टर या दोन पदाच्या बाबतीतली माहिती मी तुम्हाला शेअर केली होती. राईट. नोटिफिकेशन आलं होतं, ते नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांना दाखवलं होतं. बऱ्याच टेलिग्राम चॅनलनी त्या नोटिफिकेशनला फेक आहे असा धब्बा मारून सगळीकडे हे केलं होतं. मंडळी, जोपर्यंत मला एखादी ऑथेंटिक गोष्ट समजत नाही तोपर्यंत मी तुमच्याशी ती शेअर पण करत नसतो, बरोबर. ऑथेंटिक गोष्ट होती चार हजार सहाशे पदाची, ती गोष्ट मी तुम्हाला शेअर केली आणि त्या जागेच्या बद्दलची माहिती सांगितली. परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ते Notification Fake वाटत होतं, तर त्याबद्दल आज मित्रांनो रेल्वे मंत्रालयानं, आज नाही काल संध्याकाळी रेल्वे मंत्रालयानं एक डिटेल नोटिफिकेशन टाकलेलं आहे. ते नोटिफिकेशन आणि मी सांगितलं नोटिफिकेशन दोन्ही सेम होते, त्याच्यात काही फरक नव्हता, जागांचा पण नाही आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीचा पण नाहीये. मंडळी लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त रेल्वेच्या बद्दलच माहिती मी तुमच्याशी शेअर करत आहे. माझी इच्छा आहे रेल्वेमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढला पाहिजे. तुम्ही बघत असता की रेल्वे डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्रातले खूप कमी मूल विद्यार्थी असतात. का असतात? कारण त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड की सेंट्रलच्या परीक्षा खूप अवघड असतात. मंडळी, रेल्वे भरती अशी एकमेव एक्झाम आहे ज्याला इंग्लिश नसतं. तयारी करायची आहे कशाची? फक्त मॅथ रिझनिंगची आणि जीएसची. हे दोन विषय तुमचे जेवढे स्ट्रॉंग होतील तेवढा तुमचा रिझल्ट तिथे येऊ शकतो. आणि हेच दोन विषय आपल्याला पोलीस भरती आणि सरळ सेवेमध्ये सुद्धा कामाला येतात. म्हणजेच त्या ठिकाणी तुम्ही सरळ सेवेची तयारी करत करत या रेल्वेची तयारी, रिक्रुटमेंटची तयारी सुद्धा करू शकतात. आता सध्याचं जे रिक्रुटमेंट आलेलं आहे याबद्दलचं मी तुम्हाला डिटेल माहिती सांगतो. ओके, जाहिरात फेक म्हणत होते मित्रांनो, मी जे गोष्टी सांगतो त्याच्यावर ट्रस्ट करत चला. ओके, तुम्हाला ते बेनिफिट असेलच त्याचा. आणि तुम्ही जर स्वतः रेल्वेची तयारी करत नसाल तर शंभर टक्के दहावी बारावी झालेल्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आरपीएफ कॉन्स्टेबल आणि एस आय ची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जाहिरात म्हणण्यापेक्षा नोटिफिकेशन जे प्रसिद्ध झालेलं आहे, पेपरमध्ये जे झालेलं आहे त्याच्यावरती मी आज सगळं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. ओके, यामध्ये एकूण पदं किती आहेत, राईट, त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता काय आहे त्याची, राईट, एज लिमिट काय आहे आणि अभ्यासक्रम कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला मी थोडक्यात माहिती मित्रांनो इथं करून देणार आहे. ओके, तर याबरोबरीनच अजूनही डिटेल सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करतो. सर्वात प्रथमतः तुम्ही हे नोटिफिकेशन पाहून घ्या. ओके, हे नोटिफिकेशन काय आहे, कशा पद्धतीचं आहे हे एकदा तुम्हाला कळलं की तुम्हाला बाकीच्या गोष्टी मला शेअर करायला व्यवस्थित कम्फर्टेबल असेल. ओके मंडळी, हे बघा, भारत सरकार रेल्वे मंत्रालयाचे नोटिफिकेशन आहे आणि ह्या नोटिफिकेशन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे R P F zero one, R P F zero two, R P F zero one मध्ये सब इन्स्पेक्टर येतं, आपल्या पी एस आयच्या लेवलची पोस्ट आहे. ओके, आणि कॉन्स्टेबल हे आपल्या दहावी, आपलं जे पोलीस डिपार्टमेंट आहे याच्या लेवलची ही पोस्ट आहे. याचा फॉर्म भरण्याचा कालावधी पंधरा एप्रिल पासून सुरुवात होणार आहे आणि चौदा मे पर्यंत ह्याची फॉर्म भरण्याची मुदत असणार आहे. तशी मुदत याची वाढेलच. ओके सर, याची तयारी कोणी करावी? पी एस आय ची तयारी करणारे सगळे पोरं, मुली मुलं, मुलींनी पण मागं राहायला राहू नका त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी रेल्वेचा फॉर्म भरायला विसरू नका. फीस आपल्या महाराष्ट्रात एवढी जास्त नाहीये, कारण महाराष्ट्रातले खूपच तुम्हाला सोयी सुविधा देतात, अशी हजार रुपये फीस घेतात. पण हे रेल्वे डिपार्टमेंट तुमच्याकडून अडीचशे आणि पाचशे ही फॉर्म भरण्याची फीस घेत घेत आहे. ओके, आता लक्षात घ्या, सब इन्स्पेक्टर हे पद आहे. ओके, वेतन स्तराचा सहा आहे आणि याला लागणार आहे कोणत्याही याची मान्यताप्राप्त विश्वविद्यालयाचे स्नातक स्तर, म्हणजे त्या ठिकाणी डिग्री लागणार आहे. ओके, आणि या ठिकाणी कॉन्स्टेबलचे जे पद आहे ते मान्यताप्राप्त बोर्डचे दहावी उत्तीर्ण. ओके, म्हणजे दहावीचं या ठिकाणी या तुम्हाला क्रायटेरिया आहे, दहावी झालेले पोरं सुद्धा याचा फॉर्म भरू शकतात. म्हणजेच आपल्याकडचे पोलीस भरती करणारे सर्व विद्यार्थी याचा फॉर्म आरामात भरू शकतात. What it, पहिली आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला कळली. ओके, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका पोरांनो, कारण हा व्हिडिओ मी सेकंड टाइम घेत आहे, कारण फर्स्ट टाइम थोडंसं हे आलं होतं. आणि सगळेजण व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ओके, <clears throat> याचं वेतन पण चांगलं आहे, राईट, दोघांचं पण वेतन चांगलं आहे, चाळीस पन्नास हजारापर्यंत पेमेंट पडतं. एज लिमिट जे आहे ते एस आय साठी म्हणजे सब इन्स्पेक्टर साठी अठ्ठावीस वर्षाची ओपन कॅटेगरीसाठी आहे. ओके, अदर साठी परत तीन वर्षाचे एज रिलॅक्सेशन, पाच पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. ओके, यासाठी सुद्धा अठरा ते अठ्ठावीस वर्षाचं एज लिमिट असलेले दिसून येते. वॅकन्सी चारशे बावन्न, चार हजार दोनशे आठ अशा टोटल चार हजार सहाशे साठ एवढ्या वॅकन्सी आपल्याला असलेल्या दिसून येतात. वॅकन्सी थोड्याशा कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, सेंट्रलच्या विद्यार्थ्यांचं. आपलं काहीच म्हणणं नसतं, कारण आपण याच्या परीक्षेची तयारीच करत नाही. ओके, लाखावर वॅकन्सी येतात. मेन गोष्ट, हे कॅलेंडरमध्ये नव्हतं रेल्वेच्या या पदाच्या बाबतीत, कॅलेंडरमध्ये नसताना यांनी जाहिरात काढली आहे, त्याच्यामुळे एक आनंद झालेला आपल्याला झालेला आहे इथं. ओके मंडळी, तुम्हाला एक गोष्ट तरी कळली. ओके, एक गोष्ट कळली. आफ्टर that पुढची गोष्ट मी स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला. तुम्हाला जर रेल्वेची पूर्ण तयारी करायची असेल, रेल्वे डिपार्टमेंटची, महाराष्ट्र सरळ सेवा रेल्वे भरती याची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशनवरती बॅचेस अवेलेबल आहेत.
जो नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून याची माहिती घेऊ शकता. रेल्वे प्लस सरळ सेवा प्लस पोलीस भरती तुम्हाला नाईन सेवन एट मध्ये ही फीस आहे, यामध्ये भेटू शकतं, ज्याच्यामध्ये सगळे video courses, live classes, test जवळपास तेराशे टेस्ट आहेत, त्याच्यानंतर नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत, प्रश्न सुद्धा सरावाचे अवेलेबल होणार आहेत. तर ही बॅच जॉईन करू शकतात किंवा सर आम्हाला फक्त रेल्वेची बॅच जॉईन करायची आहे तर तुमच्यासाठी ही सेपरेट रेल्वेची बॅच आहे, ह्याला साडेसहाशेच्या आसपास फीस असेल तुम्हाला मॅक्स मॅक्स. ओके, तर डिटेलमध्ये आता याच्याबद्दलची माहिती पाहूयात. ओके, यांनी सांगितलं की कोविड महामारीमध्ये तीन वर्षाची सूट यामध्ये वाढवून देणार आहे. ओके, कदाचित तीन वर्षाची सूट यांनी वाढवून देणार आहेत असं सांगितलंय. ओके, आयुमध्ये तीन वर्षाची सूट वाढवून देतील. डिटेल जाहिरातीमध्ये आणखीन बऱ्याचशा गोष्टी इथे इन्क्लूड होणार आहेत. एक सात दोन हजार चौदा ला जे काही वय असेल तुमचं त्याच्यानुसारच हे असणार आहे. बाकी या ठिकाणी जे काही आहे शारीरिक माप असेल, दिव्यांगासाठी मात्र याच्यामध्ये जागा नाहीये, एक्स आर्मीसाठी जागा आहेत, महिलांसाठी पण आरक्षण आहे या ठिकाणी, S C S T O B C साठी सुद्धा आरक्षण आहे. ओके, परीक्षेचा मोड जो आहे तो सीबीटी टाईपचा असेल. सीबीटी टाईप म्हणजे काय सर? सीबीटी टाईप म्हणजे मंडळी या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की हे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ह्याची होत असते. ओके, ही एक गोष्ट झाली. आफ्टर it पोरांनो लक्ष देऊन पहा, या ठिकाणी जी फीस आहे फीस भरू शकता तुम्ही, तसं जास्तच म्हणावं लागेल, पाचशे रुपये फीस आहे, पण महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये अर्धी फीस आहे, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक एक्झामची फीस हजार आहे, याची मात्र पाचशे रुपये फीस असलेली दिसून येते आणि दुसऱ्या एक्झामची ही आपल्याला अडीचशे फीस असलेली पाहायला मिळते. तर शंभर टक्के आपण याचा फॉर्म भरणं गरजेचं असणार आहे, राईट. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मी शेअर केल्या आहेत की कशा पद्धतीची जाहिरात आहे, कशा पद्धतीचं सगळं आहे. ओके, परत एकदा मी तुम्हाला याबद्दलची आणखीन डिटेल माहिती सांगतो. एकूण पद सांगितले मी तुम्हाला चार हजार सहाशे एकूण पद आहेत. ओके, परत एकदा या, एकूण पद आहेत चार हजार सहाशे. ओके, शैक्षणिक अर्हता आहे दहावी, ओके, आणि ग्रॅज्युएशन, दहावी आणि डिग्री, हे दहावीच्या साठी जवळपास चार हजार दोनशे पद आहेत दहावी वरती आणि ग्रॅज्युएशन वरती चारशेच्या आसपास पद आहेत. ओके, अभ्यासक्रम तुम्हाला सांग सांगेन मी, सीबीटी टेस्ट असेल. अभ्यासक्रमामध्ये लक्षात ठेवा, पहिला आहे मॅथ, ओके, दुसरा सब्जेक्ट आहे रिझनिंग, तिसरा सब्जेक्ट आहे जीएस जीके. ओके, याच मध्ये तुम्हाला सायन्स येऊ शकतं आणि करंट देखील येऊ शकतं. ओके, एवढंच फक्त तयारी व्यवस्थित करायची आहे तुम्हाला, जास्त तयारी करायची गरज पडणार नाही तुम्हाला. डन. तर या गोष्टी तुम्हाला सगळ्या क्लिअर झाल्या आहेत. तर अजून काही महत्वाची माहिती असेल तर मी तुम्हाला ती नक्की शेअर करेन मित्रांनो. ओके, डन आहे. तर सगळी माहिती दिलेली आहे, होप सो तुम्हाला सगळे गोष्टी क्लिअर झाल्या असतील. बाकी आणखीन जर डिटेल माहिती असेल तर शंभर टक्के मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, thank you मित्रांनो, भेटूयात अशाच Notification मध्ये. तब तक के लिए बाय बाय.